आपण आज चांगली अशी कुरकुरीत भजी बनवायची आहे. तर तिची भाजी आणली आणि चांगली अशी स्वच्छ साफ करून धुवून या भांड्यामध्ये आम्ही घेतलेली आहे. पहिल्यांदा आपण हे चिरून घेऊया. विळीवरती चांगली अशी चिरून घेत आहोत. ही बघा, चिरून घेतलेली मेथीची जी भाजी आहे ना, तर एक वाटी या ठिकाणी आम्ही चिरून घेतलेला हा कांदा आहे तो वापरत आहोत. 1 चमचा 0 नंबर रवा घ्या, एक पाव चमचा ओवा आणि हा 1 चमचा आहे लाल तिखट, 1 चमचा मसाला घ्या, 1 छोटा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद घ्या, थोडीशी हिंग टाका, थोडीशी आलं लसूणची पेस्ट आहे, चवीनुसार मीठ ऍड करूया. 1 वाटी बेसन या ठिकाणी वापरत आहोत. चला तर मग हे मिश्रण मिक्स करून घेऊया आपण. तर आपण याच्यात थोडं थोडं पाणी वापरूया. हे पहा, आम्ही सर्व बेसन जे आहे ना मेथीच्या चिरलेल्या या पानांमध्ये वापरलं आहे. हे सर्व मिश्रण आम्ही या भांड्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. तेल सुद्धा तापत ठेवलं आहे आणि हे तेल चांगल्यापैकी तापलेलं आहे. याचं थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे आणि भजी बनवायला ऍड करायचं आहे. चल कर. आणि गॅस लो टू मीडियम ठेवला तरी चालेल, एकमेकांना चिकटू नये म्हणून जरा सुटसुटीत करून घ्यायचे. चला, म्हणजे सर्व बाजूनी हे तेलात फ्राय व्हायला पाहिजे या पद्धतीने आपण हे सुटसुटीत करून घ्यायचे आहे. हे पहा, भज्यांना चांगला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, आतून चांगले असे फ्राय झाले आहेत. आपण हे भज्या तेलातून बाहेर काढून घेऊया. चला, हे बघा किती सुंदर दिसत आहेत ना, छान अशा मेथीच्या पालेभाजीच्या भज्या. सर्व भज्या तळून झालेल्या आहेत. आपण हे भज्या काढून घेऊया. आपल्याला दाखवण्याकरिता ताटामध्ये काढून घेत आहोत. हे पहा, तेल नितळवायचं आणि ह्या भज्या काढून घ्यायच्या. ते नितळव. चला भज्या काढून घेऊया. वाव, किती सुंदर दिसत आहेत ना. हे आहेत आम्ही बनवलेल्या मेथीच्या सुंदर अशा भज्या. चला तर मग आपण ह्या भज्यांच्या डिशमधील एखादी भजी मी आपल्याला खोलून दाखवतो. हे पहा किती सुंदर दिसत आहे, छान अशी शिजलेली आहे. मी जवळून दाखवतो, छान दिसत आहे की नाही. आपण ही भजी आहे ना या सॉस बरोबर खायला घ्यायची. सॉस बरोबर घे. हे बघा किती सुंदर दिसते, खा. चला दुसरी पण आपण ना जे भजी आहे ना म्हणजे ती सुद्धा अशी सॉसमध्ये लावायची आणि खायची. ह्या मेथीच्या पालेभाजी पासून बनवलेल्या भज्या आपल्याला आवडल्या असतील तर घरी एकदा नक्की ट्राय करा आणि recipe बनवल्यानंतर कमेंट करून सांगा की आम्ही बनवलेल्या भज्या कशा आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.